नमस्कार, मी सौ अमृता आणि Amruta cooking worldमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी मोकळी साबुदाणा खिचडी, जी की आपण साबुदाणा भिजवण्यापासून बघणार आहोत. या इथे मी साबुदाणा घेतलेला आहे आणि हलकासा तो गरम करून घ्यायचा आहे. गरम केल्यामुळे काय होतं की साबुदाणा जो आहे तो पचण्यास हलका होतो आणि भिजल्यानंतर तो मोकळा होतो. तर केव्हाही साबुदाणा भिजवत असताना हलकासा गरम करून घ्यायचा. पूर्णपणे गरम किंवा खमंग भाजायचा नाहीये, फक्त गरम करून घ्यायचा आहे. गरम केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला लगेच पाणी टाकून दोन पाण्यांमध्ये हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुवून घेतल्यानंतर याचं पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर साबुदाणा भिजेल इतकंच यामध्ये आपल्याला पाणी टाकून हा साबुदाणा आपल्याला साधारण सात ते आठ तासांसाठी किंवा पाच ते सहा तासांसाठी भिजत घालायचा आहे. जर तुम्हाला गडबड असेल तर या इथे तुम्ही कोमट पाण्याचा वापर सुद्धा करू शकता. आता या इथे आपण शेंगादाणे घेतलेले आहेत भाजून आणि ते आधी पल्स मोडवर नुसते भरडून घेतलेले आहेत. भरडत असताना मी फक्त पल्स मोडचा एकदाच वापर केलेला आहे. त्याचबरोबर आता यामध्ये आपण एक इंच आलं, पाच सहा हिरव्या मिरच्या, मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता आणि भरडून घेतलेले आहेत. बघू शकता सहा ते सात तासानंतर साबुदाणा आपला मोकळा झालेला आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की साबुदाणा भिजताना मोकळा होतो पण केल्यानंतर तो चिकट होतो. तर यासाठी आपण पुढे टीप बघणार आहोत. आता साबुदाणा पूर्णपणे आधी मोकळा करून घेतला, त्यामध्ये थोडेसे दाण्याचे कूट आपण टाकायचे, कारण आपण भरडलेलं आहे वेगळं. तर हे दाण्याचं कूट, त्याचबरोबर गरजेप्रमाणे मीठ, गरजेप्रमाणे आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, पण साखरेने उसळीला जी चव येते ना ती भन्नाट येते. तर सर्व मिश्रण जे आहे तर छान आपण आधी मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण तसंच टाकतो आणि मग शेंगादाण्यामुळे काय होतं की आपला साबुदाणा चिकट होतो. तर साबुदाणा शक्यतो तुपातच फोडणी द्यावा. इथे तूप गरम केलंय आणि एक बटाटा मी चिरून यामध्ये घातलेला आहे. तुम्ही इथे खिसून पण घेऊ शकता, पण मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. आणि पूर्णपणे आधी बटाटा टाकायचा आणि त्यानंतरच जिरे टाकायचे, जेणेकरून आपण जिरे जे टाकणार आहोत ते जळणार नाही. तर या इथे मी आता जिरे टाकते. जिरे टाकल्यानंतर काही वेळ आपल्याला हे बटाटा होईपर्यंत, साधारण बटाटे गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपण जी भरडलेली मिरची, अद्रक आणि शेंगदाण्याची जी भरड होती तर ती यामध्ये आपल्याला काही सेकंदांसाठी परतायची आहे, जेणेकरून अद्रक आणि मिरचीचा जो स्वाद कच्चेपणा आहे तर तो जाईल. आता यामध्ये आपण शेंगदाणे आणि साबुदाणा कालवलेला होता तो आपल्याला टाकायचा आहे आणि एकदा सुरुवातीला आपल्याला तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा बऱ्याच वेळेला असं होतं की सारखा सारखा खालीवर केला जातो आणि त्यामुळे तो चिकट होण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे एकदाच हलवायचा साबुदाणा आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. याने काय होतं की पूर्णपणे साबुदाण्याला वाफ येते एकतर आणि खाली जो साबुदाणा तळायला लागतो तो या इथे लागत नाही. बघू शकता साबुदाण्याला सुरेख वाफ आलेली आहे आणि छान एकदा आपण हलवून घेऊया तो व्यवस्थित. अजूनही बघा पाणी वर ठेवलेलं होतं तरीही तो चिकट झालेला नाही, सुंदर मऊ असा आणि मोकळा साबुदाणा आपण तयार केलेला आहे. या आषाढीला नक्की करून बघा. साबुदाणा कसा झाला नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.